नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आता माझी दुपारची कामं बऱ्यापैकी झालेली आहेत आणि अन्वी आणि आरव म्हणजे माझा मुलगा त्यांना झोपवलं मी मुलांना. आणि आता मी चाललेली आहे दुसऱ्या शेतामध्ये. तर बघू शकता सगळं सगळं कामं झालेली आहेत आणि जनावरं पण आमची बांधलेली आहेत. तर आज स्पेशल vlog आहे तुमच्या सगळ्यांसाठी. तर मी पहिला चाललेली, तर मी वरती तुमचे दाजी गेलेले आहेत, तर मी तिकडे चाललेली आहे दुसऱ्या रानाकडे. वरती म्हणजे वरलीकडं तुमचे दाजी गेलेले आहेत, तर तिकडे चाललेली मी मोटर चालू करायला. आणि अन्वी आणि आरव त्यांना झोपवले, खोटं खोटं सांगितलं की मी बाहेर काम करायला लागले आणि आता मी सटकायला लागली म्हणजे. तर video कंटिन्यू करा. निघालेली आहे. आणि तुमची दाजी ना जरासं म्हणजे आमचं शेत हे बघा इथे एक रान आहे आणि अजून एक रान आहे, ते जवळजवळ दहा मिनटं चालत जावं लागतं, तिथे जरा लांब आहे, रोड टच आहे. आणि तिथं ज्वारी केली आम्ही, तर ती ज्वारी मला तुम्हाला दाखवायची आहे. आणि आमचं lovemarage आहे की arenge marage तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता मी पटापट तिकडे जाते दुसरीच्या म्हणजे आमच्या दुसऱ्या शेतामध्ये. आणि video कंटिन्यू करा, तुम्हाला आज भरपूर काही गोष्टी माहीत पडतील की आमचं lovemarage आहे की arenge marage आहे आणि म्हणजे मी मुंबईची आहे का गावाकडचीच आहे, म्हणजे माझं माहेर कोणचं, हे नक्कीच तुम्हाला सगळ्यांना माहीत पडणार आहे. आलेली आहे शेताकडे आपल्या दुसऱ्या. तर ही आपली ज्वारी आहे बघा, खूप फास्ट पळत पळत आली, कारण की अन्वी आणि आरव जर दरवाजा खोलून महाग पळत आले असते तर त्यांना माहीत पडलं असतं मम्मी विहिरीकडे मोटर चालू करायला चालली आहे म्हणून, आणि ते पण आले असते. तर आज रविवार आहे त्याच्यामुळं ते मस्त आराम करायला लागली ती. तर हे बघा ही आपली ज्वारी अशी आलेली आहे शेताकडं. तर कशी आली ज्वारी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा तुमचे दाजी कशी बसलेले आहेत निवांत. काय खायला लागले? हम्म नारळाचं काढलं काय? बघा तुमचे दाजी खोबरं खायला लागले. तर नारळ पडला होता बघा. आणि इथं बघा त्यांनीच माझ्या आधी येऊन मोटर चालू केली. तर इथं बघा विहिरीत पाणी सोडलेलं आहे. तर आंब्याचं झाड आहे आपलं आणि त्या झाडाखाली मस्त नारळ खात बसलेत. आणि इथं मी पळत पळत आली आहे मोटर चालू करायची म्हणून. तर थोडंसं blog शूटिंग पण करत आहे, blog पण बनवत आहे मी. तर ही पण आपली ज्वारी आहे बघा, इथं थोडीशी पातळ आलेली आहे. आणि हो का इथं तर कशी आली ज्वारी मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या इकडं तुम्हाला माहिती आहे, आपल्या इकडच्या भागाला मंगळवेढा या भागाला ना पाण्याचा जरा तुटवडा आहे पावसाचा, तर त्याच्यामुळं जशी आली तशी मस्तच आहे. तर आता दाजी खायला लागलेत खोबरं, मला नाही की हं?
एवढंच एवढंच खोबरं खावा तुम्ही. तर इथं दाजींचं चाललंय खोबरं खायचं मस्तपैकी. आपलं नारळाचं झाड आहे तिथं. आणि तुमच्या सगळ्यांचे प्रश्न होते, तर मी मोटर चालू केले, तर तुम्हाला मी आज थोडंफार शेअर पण करते तुमच्यासोबत की ताई तुमचं माहेर कोणतं आहे. तर कुठलं आहे हो माझं माहेर? आ <laughs> सांगा ना.
इंडी
आ
इंडी इंडी
किती खोटं बोलताय हो एकदम. तुमचे दाजी सगळं खोटं बोलते ती आणि स्वतःला लई शहाणे समजते ती, असं आहे. तर माझं माहेर आहे मुंबई, तर मी मुंबईची आहे. आणि तुमचे दाजी मला शोधत तिकडं आले होते. होय हो? शोधत आला होता ना?
है मला हे नव्हतं, काम नव्हतं म्हणून शोधत आलो.
<laughs> <laughs> काम नव्हतं, कामच नव्हतं म्हणून शोधत आले होते दाजी. <laughs> तर नाही मंडळी, मी सोलापूरला आली होती माझ्या मामाच्या घरी. तर तिथे नात्यातलेच आहेत तुमचे दाजी, जरा लांबच्या नात्यातले. तर तिथे आले होते तुमचे दाजी आणि बघता क्षणी पसंत केलं मला, है ना?
हा.
<laughs> हो हो, तेवढंच बोलता. आणि मी कुठं, मी नाही तुमच्या दाजींना पसंत केलं, तुमच्या दाजीनेच मला पसंत केलं. आ तर हे झालं छोटासा भाग आमचा. तर दाजी बघायला आले होते आणि मग लगेच आमचं लग्न पण ठरलं आणि एका झटक्यात लग्न पण झालं, महिना दोन महिन्यातच आमचं. तर मी मुंबईची आहे मंडळी. आणि खरं म्हणायला गेलं तर आम्ही राहतो कुठे, तर आम्ही मंगळवेढ्याचे आहे. बहुतांश भरपूर लोकांना माहीत आहे. तर मी सांगते की आमचं आम्ही राहतो तिथं मंगळवेढ्यामध्ये राहतो. आणि आमचं lovemarage आहे की arenge marage आहे? तर lovemarage आहे आपलं. या माणसाशी कोण <laughs> lovemarage करायचं? हा <laughs> होय, तुमच्याशी कोण lovemarage करायचं होतं?
हम्म. माझ्याशिवाय
हा
मला कोण मिळालं नव्हतं.
<laughs>
मग काय काय
आ बघू बघू तोंड बघू इकडं. lovemarage आहे आपलं? तर नाही मंडळी, आमचं lovemarage नाही, arenge marage आहे. भरपूर जण विचारतात की ताई तुझं lovemarage आहे का, lovemarage आहे का? तर नाही, माझं lovemarage नाही आहे, arenge marage आहे. तर घरच्यांनीच असं ठरवलं होतं आणि मी मामाकडे आल्यावर ह्यांना माहीत पडलं की आम्ही इकडं आलो आहे म्हणून, आणि भ फॅमिलीतल्याच लोकांनी सांगितलं होतं. तर तुमचे दाजी बघायला आले, झालं तर कुठलं lovemarage आणि कुठलं काय, लगेच आमचं महिनाभरात लग्नच ठरलं. आणि लग्न झालं तर आमच्या लग्नाला जवळजवळ आता नऊ वर्ष झालेले आहेत.
तर तुमच्या ह्या दोन प्रश्नांचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल की मी मुंबईची आहे. तर ताई तुम्ही मुंबईचे आहात तर तुम्हाला शेतातली कामे जमतात का? हा पण भरपूर जणांचा प्रश्न आहे की तुम्ही मुंबईचे आहात आणि तुम्ही शेतातली कामं करता का? तर हो करतो, पण जास्त नाही करत करत तसं म्हणायला गेलं तर जास्त नाही करत. फक्त सकाळी उठलं की शेणघाण काढायचं, झाडलोट करायचं आणि <laughs> मग बाजरी काढू लागली नाही तुमच्या संग?
शेतातली कामं आहे ती. तेच की मग.
हां मग तर थोडंफार तर काम करते, जास्त नाही. मला म आता मान्य आहे की एकदम शेतातली कामं जमणार नाहीत. तर शेतातली कामं म्हटलं तर खुरपायचं जमतं. तर खुरपायला शिकली आता. झालं तर बाजरी काढली काढू लागली होती ह्यांच्यासोबत बरोबरीनं ह्यांच्या. आणि <laughs> म्हणजे आलू नका, मी खरं सांगायला लागले गं बसा. तर यांच्या बरोबरीनं बाजरी पण काढू लागली होती आणि ज्वारी. आणि तुमच्या दाजींचं काय म्हणतं, मी तुम्हाला दाखवते बघा, माझ्या हाताला इथं फोडे आलेत की नाही, तर खुरपूनच आलेत.
हो. अगदी कामं करून करून कटाळून गेली बाय.
किती खोटं बोलताय हो, माणसाने जरा खरं बोलायचं. तर नाही, खरंच थोडंफार, जास्त नाही करत मी कामं शेतातली, थोडीफार करते, जसं जमल तसं करते. तर खुरपायची कामं क खुरप खुरपण्याच्या वेळेस जेव्हा खुरप खुरपायचं शेतात आलं की मी, माझ्या सासूबाई आणि माझी जाऊबाई आम्ही तिघीजण येऊन सगळं शेत तुम्ही दा तुम्हाला दाखवलं ना सगळं रान आम्ही खुरपून काढतो. आणि झालं तर बाजरी पण केली होती. त्या बाजरीच्या वेळेस तुम्ही बघितलं पण होतं सगळं, मी केली होती का नाही बाजरी. तर दाजी किती खोटं बोलतात हे तुम्हाला माहीतच पडेल. तर मी बाजरी पण त्यावेळेस काम केलं होतं. झालं तर म्हणजे अशी भरपूर कामं. आम्ही कांदा कांदा केला होता आमच्या शेतात, तर कांद्याच्या वेळेस पण खुरपायला आली होती. तर थोडंफार खुरपायची कामं करते, खुरपायलाच खरं तर मला येतं. आणि रास वगैरे करताना तर हातभार लावायला लागतोच. तर शेतकऱ्याची बायको म्हटलं थोडं फार का होईना शेतातली कामं करावीच लागतात. तर थोडी थोडी कामं मी करते शेतातली. आणि झाला प्रश्न तर आणि मग सकाळी उठलं की शेणघाण थोडंसं काढायचं, हे तर प्रत्येकाचं आयुष्यातलं असतंच रुटीन. गावाकडच्या लोकांचं हेच रुटीन असतं की सकाळी उठणं, दारापुढचं झाडणं आणि शेणघाण काढणं. आपल्या जर्शा गाया आहेत, तर शेळ्या आहेत, कोंबड्या आहेत, तर त्यांचं पण थोडंफार बघावं लागतं. तर अशीच कामं असतात. शेतक शेतकरी म्हटल्यावर शेतातली काही एवढी पण कामं आम्ही करत नाही, पण बऱ्यापैकी कामं करते मी. आणि तुमचे दाजी पण असतात सपोर्टिव्ह, सपोर्ट करायला. आणि दाजी कामाला कुठे जातात? तर दाजी जातात कारखान्यात कामाला, ऊसाचा कारखाना आहे तिथे कामाला जातात. आणि आम्ही शेती पण करतो. तर आमची जॉईंट फॅमिली आहे, सगळेजण मिळून एकत्र केले की शेतातली कामं लगेच होऊन जातात. त्याच्यामुळं आम्हाला जास्त कामं असं पडत नाहीत किंवा दिसून पण येत नाही. तर जॉईंट फॅमिली आहे. तर तुमच्या घरात किती माणसं आहेत? तर आमच्या घरात बघा सगळे विचारतात, ताई तुमची जॉईंट फॅमिली आहे तर तुम तुमच्या घरात माणसं किती आहेत?
तर जवळजवळ आहेत चौदा पंधरा माणसं आहेत आणि सगळीजण आम्ही एकत्र कुटुंब आहे. आणि मी मुंबईकर आहे, मुंबईची आहे. शिक्षण किती झालं तर शिक्षण माझं, हे तर प्रश्न म्हणजे भरपूर जणांनी विचारले माझ्या बोलण्यावरून की ताई तुझं शिक्षण किती झालेलं आहे. तर माझं शिक्षण
शिक्षण खूप भरपूर झाले शिक्षण ह्याचं.
किती झाले हो माझं शिक्षण?
खूप भरपूर.
खूप म्हणजे <laughs> खूप म्हणजे
असं ना ना सांगता येणार एवढं शिक्षण झालं.
<laughs> नाही, माझं शिक्षण मी खरं सांगते अकरावी झालेलं आहे. बारावीला एंट्री करायला तुमचे दाजी आले आणि मला लग्न करून गेले, घेऊन आले. <laughs> तर माझं बारावी तसंच राहिले. आणि सगळं खोटं सांगतात बरं का तुमचे दाजी. मला म्हटले लग्नाच्या वेळेस की मी तुला बारावी, मी म्हटलं होतं मला बारावी करायचं आहे, तर तुमचे दाजी म्हटले बारावी काय ग्रॅज्युएशन कंप्लीट करू, लग्न झाल्यावर तुला नक्कीच मी शिकवतो. आणि आज माझ्या लग्नाला नऊ वर्ष झाले, मला काहीच शिकवलं नाही तुमच्या दाजीने. उलट मला म्हणतात चल आता शेतात, चल आता शेतात, आणि शिक्षण कोण राहिलं तिकडंच बाजूला. हे खरं आहे का नाही सांगा मग? तर असं आहे बघा, बरोबर आहे. तर माझं शिक्षण पुढं नाही झालं, फक्त अकरावी झाली. आणि बारावीत आमच्यात कसं असतं की माझी आजी ऑफ झाली होती, तर सगळे तीन वर्षाच्या आत आमच्या इकडे असं रूल आहे की तीन वर्षाच्या आत मुलीचं किंवा मुलाचं लग्न करायचं नाही तर तीन वर्ष करायचं नाही. तीन वर्ष काहीच लग्नात का म्हणजे लग्नाचे कार्य करायचे नाहीत, कोण पण आपल्या घरात ऑफ झालं तर, असा रूल आहे आमच्या इकडं. त्याच्यामुळं मग तीन वर्षाच्या आत म्हणून एक वर्षातच माझं लगेच लग्न पण झालं. तर माझं बारावी पण झाली नाही आहे, अकरावी झालेली आहे तसं म्हणायला गेलं तर. आणि तुमच्या दाजीनी पण मला पुढचं शिक्षण करू <laughs> दिलं नाही आहे. तर त्यात अन्वी आर आरव पण आता मोठे झालेले आहेत, तर आता पुढचं शिक्षण काय होईल काही सांगता येत नाही मला. तर माझं शिक्षण फक्त अकरावी झालेलं आहे. आणि तुम्हाला मुलं किती? तर मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. आणि अशी आमची छोटीशी फॅमिली, जवळजवळ सतरा अठरा माणसं आम्ही घरात आहे. आणि आता तुमचे दाजी पण मी बोलूस तर सगळं खोबरं खाऊन ठेवले दाजींनी. चला तर मंडळी, आजचा vlog कसा वाटला? जास्त नाही लांब मी कंटिन्यू केला, तर शॉर्ट फॉर्ममध्ये तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला vlog नक्की मला कमेंट करून सांगा. आणि दाजींचं आणि माझं lovemarage नाही तर अरेंज मॅरेज आहे. आणि मी मुंबईची आहे आणि शेतात होय मी काम करते, जास्त नाही पण थोडंफार करते, जसं जमेल तसं प्रयत्न चालू आहेत. तर जय भीम, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ. Bye bye.